नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा पण व्हिडिओ रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. मला तृप्ती शेवाळे म्हणून त्या ताईंची कमेंट आली होती की एकच रेक्टँगल पीसापासून तोच फोल्ड करून organiser दाखवा, दोन तीन कप्प्याचं wall hanging. तर खरं तर त्यांची ही कमेंट खूप आधी आली होती आणि दोन वेळेस आली. मलाच हा व्हिडिओ बनवायला लेट झाला, त्याबद्दल खरंच सॉरी, माफी मागते. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे. वरतून शॉपिंग बॅग, तुम्ही शॉपिंग बॅग ऐवजी गोणी पण वापरली तरी चालेल, ठीक आहे. पण आपली फोल्डिंगचा कपडा येणार आहे त्यामुळे शॉपिंग बॅग वापरली तरी चालेल. तर बघा साडे त्रेचाळीस इंच आपण याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे साडेआठ इंच, ठीक आहे. तर साडेआठ बाय साडे त्रेचाळीस इंचचा एक सिंगल आयताकृती पीस आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला वरतून पण एक मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही मेन फॅब्रिक म्हणून पण कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. आणि याला आपल्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. तर सर्वात तर अगोदर मी इथे कडेकडेने ना टाचणी लावून घेते आणि चारही बाजूने स्टिच करून घेते. टाचणी लावल्यामुळे आपल्याला स्टिच करायला बरं पडतं. आता यावरती आपल्याला क्विल्टिंग करायची काहीच गरज नाही, फक्त चारही बाजूने आणि मध्ये वाटलं तर तुम्ही एक दोन टिपा द्या. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो चारही साईडने मी जे अस्तर गोणी सॉरी गोणीऐवजी शॉपिंग बॅग वापरलेली मी आणि वरतून मेन फॅब्रिक बघा अशा पद्धतीने चारही साईडने स्टिच केलं, मध्ये पण दोन टिपा दिल्या आणि बाकी कुठेच दिलेल्या नाहीत. तर अशा पद्धतीने आपण हा पूर्ण फॅब्रिक आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता कोणत्याही एका साईडने रुंदीच्या आपल्याला पायपिंग करून घ्यायची, तर तुम्ही दोन्हीमधले कोणत्याही एका साईडने पायपिंग करून घेऊ शकता. तर मी इकडच्या साईडने बघा इथे साधारणतः दोन इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे आणि हिची आपल्याला एकाच साईडने पायपिंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर अगदी सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला wall hanging किंवा वॉल organiser आहे ना ते बनवून दाखवत आहे आणि ही एकदम सोपी पद्धत आहे. तर या पद्धतीने आपण एकाच साईडने पायपिंग करून घेतली, एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलं. आता यानंतर ठीक आहे, तर या पद्धतीने आपण एका साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपण जिकडनं पायपिंग केली ना तिकडनं वरती सहा इंचावरती एक मार्क करून घेणार आहोत बघा. तर बघा इथे मी सहा इंचावरती मार्क करत आहे, एकदम जवळून पण दाखवत आहे, ठीक आहे. आणि इथे एक लाईन पण ड्रॉ करून घेऊ आणि याच्यावरती पण आपल्याला परत एक सहा इंचावरती मार्क करून घ्यायची आहे. तर दोन लाईन आपण इथे ड्रॉ करून घेतल्या. तर बघा हे सहा सहा इंचावरती आपण लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता हा पार्ट आहे ना जिथे आपण मार्किंग केली तिथून अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि ही एक फोल्ड आहे ती इथपासून अशा पद्धतीने आपल्याला हा फोल्ड करून घ्यायचा आहे बघा, ठीक आहे, या पद्धतीने.
तुम्ही अजून थोडंसं वरती जरी फोल्ड केलं तरी चालेल, म्हणजे सात इंच जरी घेतलं तरी पण चालतंय. म्हणजे ही जी लेस आहे ती तुम्हाला जर मध्यभागी येऊन द्यायची असेल तर थोडंसं वरती फोल्ड करून घेतलं तरी पण चालेल. तर मी अगोदर सहा इंचाची फोल्ड केली होती, आता आता कितीची झाली लेसपर्यंत येण्यासाठी, तर ही बघा साधारणतः साडेसहा ते पावणे सात इंचाची घडी झाली, जे आपण सहा इंचावरती मार्क केलेलं होतं ते. तर मी इथे ना एक टाचणी लावून घेते अशा पद्धतीने. मला ही लेस मध्यभागी घ्यायची होती म्हणून मी थोडीशी अर्धा इंच वरती घेतली. आता त्यानंतर आपल्याला इथून वरती आता हे पण माप कसं बघायचं, मी अगोदर ना कागदावरती केलं होतं बघा, तुम्हाला समजावून सांगण्याच्या अगोदर मी असं कागदावरती ना प्रॅक्टिस केली होती आणि मग ते असं फोल्ड करून बघा इथे तुम्हाला लाईन दिसत असेल आणि अशा पद्धतीने मग हे मी हे कागदावरून आता डायरेक्टली मेन फॅब्रिकवरती करत आहे. ठीक आहे, आता इथून वरती आपल्याला साडेसात इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. आता ही पण तुम्हाला फोल्डिंग जर वाटली का याच्यावरती घ्यायची तर तुम्ही तिथं त्याच्यावरती पण घेऊ शकता. ठीक आहे, आता इथे ॲडजस्ट करायचं आहे तुम्हाला. तर ही जी घडी आहे ना साडेसात, तर मी इथे थोडीशी खाली घेते नॉर्मल आणि इथपर्यंत अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही याच्यामध्ये ना थोडासा गॅप आपल्याला राहील, इथपतच आपल्याला ही जी फोल्ड घडी आहे ती करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. आता हे जे आहे ना अंतर, तर इथे थोडंसं जागा शिल्लक राहील, इतपत आपल्याला ही जी फोल्डिंगची घडी आहे ती ठेवून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. साधारणतः एक बोट जरी राहिलं ना तरी चालतंय. ठीक आहे, इकडनं पण एक बोट. आणि हे जे वरती अंतर सुटलेलं किती ते पण सांगते तुम्हाला. तर साधारणतः चार इंच अंतर आपलं वरती सुटलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण ही इकडची एक फोल्ड आहे ती करून घेतलेली आहे. आता ही वरतून किती फोल्ड केली ते सांगते. तर बघा सात इंचावरती आली, पण ही इथपासून घेतली, मग अशी मी इथून घेतलं होतं, म्हणजे बघा मार्किंग थोडीशी आपली पुढे गेलेली आहे. तर हरकत नाही, फक्त तुम्ही इथे ना गॅप बघून घ्यायचा. या अशा पद्धतीने एक बोटाचा तरी अंतर राहिलं पाहिजे या दोन इंचामध्ये. तर इथे पण मी अगोदर आहे ना दोन्ही कडेने टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडतं. ठीक आहे, या पद्धतीने. आणि मध्ये पण स्पेस बघून घ्यायचं, एक बोट राहिलेला आहे तो, आणि जिथून आपला स्पेस राहिलेला आहे तिथे आपण एक लाईन ड्रॉ करू, कारण की आपल्याला वरचं पॉकेट आहे ते सेपरेट करून घ्यायचं आहे त्यासाठी. तर जशी मार्किंग केलेली आहे ना आपण त्यावरतीच आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. म्हणजे दोन पॉ पॉकेट बनवले मी इथे. तुम्ही असंच तिसरं पण बनवायचं असेल तर थोडीशी अजून लांबी तुम्हाला वाढव घ्यावी लागेल. आता तुम्हाला आयडिया आली असेल. आता जशी टाचणी लावली ना तसंच आपण या दोन्ही कडा आहेत त्या स्टिच करून घेऊया, म्हणजे हे दोनही पॉकेट आहेत ते आपले सेपरेट झालेले आहेत.
बघा आपले डबल म्हणजे फोल्डिंगचं आहे, पण अशा पद्धतीने दोन पॉकेटाचं तयार झाले. इथे दोन पॉकेट इथे आपण स्टिच केल्यामुळे ते सेपरेट झाले आणि दोन्हींच्या मध्ये बघा साधारणतः इतका आपला गॅप आहे. बघा बॅक साईडने तुम्हाला कळतच असेल. आता त्यानंतर आपल्याला इथे वरती अशी त्रिकोणामध्ये ना गडी मारून घ्यायची. तर याचा आपल्याला अगोदर सेंटर काढून घ्यायचा. तर रुंदीनुसार आपण हा कपडा फोल्ड केला, सेंटरला एक कट देऊन घेतला. आता इथे आपल्याला अशा पद्धतीने तिरपी लाईन आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे आणि वरचं जे पॉकेट आहे ना त्याच्यापासून साधारणतः एक एक बोट सुटेल ना या पद्धतीनेच आपल्याला ही मार्किंग आहे ती करून घ्यायची. तर कटिंग करणार होते मी अगोदर, पण म्हटलं अगोदर स्टिचिंग करूया आणि त्यानंतर हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करूया. तर चला आता आपण यावरती पायपिंग पण करून घेऊ. अगोदर आपल्याला या दोन पार्टला पायपिंग करून घ्यायची. जशी आपण इथे येलो कलरच्या कापडाची केली ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे पण या दोन्हीच बाजूनी फक्त अगोदर पायपिंग करून घ्यायची. तर बघा अगोदर ह्या पार्टवरती आपण वरच्या टॉपच्या पार्टवरती या पद्धतीने पायपिंग करून घेत आहोत. ही दोन इंचाची स्ट्रीप घेतली मी आणि त्यानंतर जिथे कॉर्नर आहे ना तिथे कट दिला आणि अस्तरच्या बाजूने पण बघा इकडनं पण मी थोडासा कट दिला आणि आतल्या साईडने आपण ही जी पायपिंग आहे ती डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहोत या पद्धतीने आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून घेतलेलं आहे.
पद्धतीने आपण या दोन्ही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. आता या कडेने पायपिंग करण्याच्या अगोदर आपल्याला बॉटमच्या साईडने अजून एक अस्तर लावून घ्यायचं आहे. ते का कशासाठी तुम्हाला शेवटी सांगेल मी. तर बघा या पद्धतीने मी हे जे अस्तर आहे ते ठेवून घेतलेलं आहे, ठीक आहे. आणि हे अस्तर आपल्याला कुठपर्यंत लावून घ्यायचं आहे बघा, फक्त इथपर्यंतच, ठीक आहे. म्हणजे हे जे आहे ना आता हे आपण डबल फोल्ड करून घेऊ स्टिचिंग करताना आणि इकडनं पण हे जे खालची साईड आहे ती अशा पद्धतीने आतल्या साईडने टर्न करून घ्यायची आणि स्टिच करून घ्यायची.
तर अशा प्रकारे आपण अगोदर बॉटमच्या साईडने फोल्ड करून घेऊ, पण हा थोडासा भाग मागे पुढे होता तो मी अगोदर स्ट्रेट कट केला आणि एक सिंगलच फोल्ड करून घेतलेली आहे इकडनं, ठीक आहे, या पद्धतीने. आणि बघा जिकडनं आपला पायपिंगवाला पार्ट आहे ना बॉटमचा, बरोबर त्याच्या आतमध्येच हे जे बॉटमची साईड आहे ती ठेवून घ्यायची अस्तरची आणि स्टिच करून घ्यायची. आता त्यानंतर मी यावरती पुन्हा डबल टिप देऊन घेतली आणि दोन्ही कडा स्टिच करण्याच्या अगोदर बघा आपल्याला हे जे माप आहे ना वरच्या साईडचं ते पण काढून घ्यायचं आणि इकडचा पण हा जो अस्तरचा कपडा आहे तो डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. हे फक्त आपल्याला एक मागच्या साईडने पॉकेट बनवायचं आहे त्यासाठी आपण हे बनवलं. तुम्हाला नसेल जरी बनवायचं तरी तुम्ही नाही बनवलं तरी चालेल, पण या पॉकेटचा उपयोग पुढे खूप चांगल्या प्रकारे मी तुम्हाला दाखवणार आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपण कट करून घेऊ. बघा पूर्ण हात जातो इतपत आपलं हे मागचं पॉकेट आहे ते रेडी झालं आहे. आता दोन्ही कडेने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने मी हा पट्टी ठेवून घेतली आणि ती बघा सुरुवातीला अशी पद्धतीने थोडीशी अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायची आणि एंडिंगला पण म्हणजे जो धागे निघणारा पार्ट आहे ना तो आपला कवर होऊन जातो. बघा टर्न केल्याच्या नंतर बघा या साईडला टर्न केल्यावर तुम्हाला कळेल. आता आतल्या साईडने पण आपल्याला ही जी पट्टी आहे ती डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. जशी इकडची स्टिच केली ना सेम त्याच पद्धतीने राहिलेली शेवटची पण आपण पायपिंग याच पद्धतीने करून घेणार आहोत, ठीक आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो राहिलेल्या एका साईडने पण मी ही पायपिंग करून घेतलेली आहे. फायनली चारही बाजूने आपली पायपिंग करून कंप्लीट आहे. बॅक साईडने बघा आपण अशा पद्धतीचे एक पॉकेट दिलेलं आहे. आता यानंतर आपल्याला इथे वरती हँग करण्यासाठी एक हँडल तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे हाच ब्लाऊज पीसचा रेड कलरचा कपडा घेतलाय. तर तीन बाय तीन बाय तीन इंचाचा हा कपडा घेतलेला आहे. हा आपल्याला अशा पद्धतीने एक छोटंसं हँडल स्टिच करायचं आहे याचं. आता तुम्ही फक्त एवढंच हँडल आहे ना ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने, आणि हे अशा पद्धतीने आतल्या साईडने स्टिच करून घ्यायचं आहे बघा. म्हणजे तुमचं हे खिळ्याला अडकवण्यासाठीचं हे जे हँडल आहे ते स्टिच होऊन जाईल. जर तुम्हाला असं नसेल लावायचं तर तुम्ही अशा पद्धतीची पाच पाच रुपयाला रिंग भेटते, ही घेतली तरी चालेल. याच्यामध्ये अशी गुंतवून घ्यायची आणि या पद्धतीने लावून घ्यायचं आणि फक्त नुसती नाडी लावली तरी चालेल, जसं तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने तुम्ही हे स्टिच करून घेऊ शकता. या पद्धतीने आपण बॅक साईडने हे जे हँडल आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. बघा दोन कप्प्यांचा आपल्या इथं wall hanging म्हणा किंवा organiser आहे ते बनवून तयार होतं. तुम्ही याच्यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता चार्जिंगला वगैरे, आणि इतर तुमचं काही सामान ठेवायचं असेल त्यासाठी पण वापर करू शकता. आणि इकडचे जो आपण म्हणजे पॉकेट दिलेला आहे याच्यामध्ये आपण कार्डबोर्ड किंवा पुट्टा घालून घेऊ, म्हणजे थोडासा कडकपणा येईल आपल्या ह्या ऑर्गनायझरला. मी अशा पद्धतीने ह्या मापाचा कार्डबोर्ड आहे, पुट्टा आहे तो कट करून घेतलेला आहे आणि जसा आहे तसंच आपण आता याच्यामध्ये घालून घेऊया. म्हणजे याच्यामुळे काय होतं थोडंसं कडकपणा पण येतो आपल्या ऑर्गनायझरला आणि ते पुढे झुकत पण नाही. ठीक आहे, या पद्धतीने आता तुम्ही याच्यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता, चार्जर पण ठेवू शकता, त्याचबरोबर गॉगल वगैरे पण ठेवू शकता अशा पद्धतीने. तर मी तुम्हाला हे भिंतीला पण टांगून दाखवते, पण त्या अगोदर इथे पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की किती सारं सामान तुमचं याच्यामध्ये बसणार आहे. तुम्ही पेन, पेन्सिल काही पण ठेवू शकता. तर चला आता ही भिंतीला आपण टांगून दाखवते मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने ते रेडी झालेलं आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण हे भिंतीला पण टांगून घेतलेलं आहे wall hanging. आणि हे जे पेन आहे त्यांचे टोपण तुम्ही अशा पद्धतीने लावून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये चार्जर पण ठेवू शकता बघा अशा पद्धतीचं. इथे पण चार्जर ठेवू शकता किंवा मग खालच्या पॉकेटमध्ये पण चार्जर ठेवू शकता. तर मी इथे दोन डिपार्टमेंट दिले, तुम्ही तीन पण करू शकता, पण मी इथे दोनच दिलेले आहेत. आणि इथे जेव्हा आपला असं चार्जिंगला फोन असतो ना त्यावेळेस आपण याच्यामध्ये चार्जिंगला पण इझिली लावू शकतो बघा या पद्धतीने.
ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही फोन याच्यामध्ये चार्जिंगला पण लावू शकता. तर या पद्धतीने आपले wall hanging म्हणा किंवा organiser आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.